काळ भैरवनाथ उत्सव निमित्त भारतातील सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान तीन एप्रिल दोन हजार चोवीस. प्रथम क्रमांक सिकंदर शेख आणि प्रिन्स कोहली पंजाब, महेंद्र गायकवाड आणि गौरव मच्छीवाला, माऊली कोकाटे आणि जत्सा पट्टी यांच्याबरोबर पंच्याहत्तर कुस्त्या नामांकित होणार आहेत. तीन एप्रिल चोवीस रोजी खराडी चंदन पुणे. आणि कुस्तीला प्रारंभ तिकडं झाला. पवन डुबाल गाव त्याचं शिवाजीनगर, क्रांती कारखान्यावर सराव करतो सुनील मोहिते यांचा पट्टा. पुढं चालू सीझन तुफान काढत काढत असलेला पैलवान आहे शिवाजीनगरचा. काय दंड वाजतोय बघा त्याचा. मंडका राहतो घेतले जातात. ते सायकोलॉजी मानसशास्त्र तयार करायला हवं असा इतिहास या सातारा जिल्ह्याचा, सांगली जिल्ह्याचा मान आहे. म्हणूनच सांगत असतो मंडळी, सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरी आणि सांगली जिल्ह्याचे हिंद केसरी, सातारा जिल्ह्याचे ऑलिम्पिक वीर असा कुस्तीचा समीकरण या ठिकाणी चालू झालेला आहे. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर धाया. म्हणून एक सांगायचं आहे की पैलवान घरात तयार करा, पोरांच्यावर लक्ष ठेवा, पुढचा काळ कसा पोरं या ठिकाणी आज खेराडे वांगीमध्ये खेळलेली मंडळी आहे. परवा यतगावचं मैदान तुम्ही बघितलं, बघा धक्का किस्सा, धक्का किस्सा डावावर सुबोध पाटील विजय झाला. कमिटीचा निर्णय, धक्का किस्सा डावावर विजय. पत्रकार मित्रांनी नोंद घ्या.